आज माझ्या मुलीचा पहिला वाढदिवस, त्यानिमित्त रचलेली कविता किंवा गीत असंही म्हटलं तरी चालेल. गीताला सुरुवात करू. प्रचिती माझी लय गुणवान, एक एक पैसा करून शाळा शिकवीन. प्रचिती माझी लय गुणवान, एक एक पैसा करून शाळा शिकवीन. तिला घरी आम्ही माऊली म्हणतो, डॉक्युमेंटमध्ये प्रचिती लिहितो. पाहता पाहता ती झाली एका वर्षाची, दादा बाबा लागली बोलायला. तिच्यामुळे घरात आनंद खेळत असतो, सुख दुःख आम्हाला माहीत नसते. मुलगा अन मुलगी भेद नाही करणार, तिला घर गडी नाही करणार. तिचे स्वप्न तिला रंगू देणार, पूर्ण करण्याची हिंमत देणार. धन्यवाद.